गाढव म्हणाले कोकिळेला, शिकव ना ताई गायला मला. सुरू झाला मग गाण्याचा क्लास, वेळ होती पहाटेची खास. कोकिळेने लावला वरचा सा सा, गाढवाचा ओरडून बसला घसा. कोकिळेने घेतली सुंदर तान आ, गाढव ओरडत उंचावे मान. गाण्याचा सूर वर पोचला, पक्ष्यांना कळेना गोंधळ कसला. पंख फडफडवीत कबूतर म्हणाले,
घुटर घुटर, कुणाचे पहाटे पोट उठले?
साळुंकी म्हणे,
नाही नाही नाही, बहुतेक भूकंप झाला बाई.
खारुताई म्हणाली, ढग गडगडतायत, पावसाळामध्ये कसा काय आलाय? कावळा म्हणे, बोलू नका राव, उगवल्यावर बघू झालंय काय. कुणाचा आवाज कुणाला येईना, गाढवाचा आलाप मुळीच थांबेना. पक्षी सारे गोळा झाले, आवाज ऐकून भलतेच भ्याले. कोकिळेला मग केली विनंती, गाढवाचे गायन नको ग बाई, तुझा आवाज राहू दे झकास, बंद कर ताई हा गाण्याचा क्लास.
तुझा आवाज राहू दे झकास, बंद कर ताई हा गाण्याचा क्लास.